शिंदाखेडा तालुक्यातील मालपूर इथं बुधवारी सकाळी झालेल्या जोरदार पावसामुळे पारधी समाजाच्या देवमडीचं छत कोसळल्याची घटना घडली आहे सहसंपादक प्रभाकर अडगाळे सकाळी साधारणपणे साडेआठच्या पावसामुळं दंगल रामचंद्र पारधी यांच्या मालकीच्या गावठाण मालमत्तेतील देखणा माता देवमडीचं छत कोसळले घटनेची माहिती मिळताच महसूल विभागानं पंचनामा केला तलाठी नारायण मांजोळकर ग्रामविकास अधिकारी तुषार साळवे यांच्या उपस्थितीत पंचनामा पार पडला पंच म्हणून आनंद सिंग दंगल पारधी वना मंगल पारधी संजू राम भाऊ पारधी संतोष उत्तम पारधी पारधी उपस्थित होते हा हो। दुपारी सव्वा बारा वाजता संपवण्यात आला पुढील कार्यवाहीसाठी शासनाला अहवाल पाठवण्यात येणार आहे स्थानिक नागरिकांनी शासनानं ना या घटनेची त्वरित दखल घ्यावी मदत द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे दादा आज आपल्या मालपूर गावामध्ये आठ आड़ साडेआठच्या सुमारामध्ये जो पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये आपलं हे छत खाली कोसळलेलं आहे हे देवमळी आहे तरी या ठिकाणी जी नुकसान झाली कशी झाली आधी तुमचं नाव सांगा सदर मी मालपूरमधून समाधान पारदी बोलतो आहे मौजे आज सकाळी साडे आठ वाजता जोरात वीज कोसळल्याने व पावसाच्या व्यत्याने सदरीला आमच्या देवमुलीचं छत कोसळलं असून सदरीला आदिवासी पार्थिव समाजाचा कार्यक्रम जेव्हाही इथं मालपूरमध्ये होतो तर आमचे देवाचं घर आहे तर आम्हाला सदर शासनाकडून मदत मिळण्यात यावी ही शासनाला आमची नम्र विनंती ओके